प्रवीण कुमार ज्ञानोबा गोजरबाई डाळिंबकर. शिक्षण आपल्याला किती मोठं करते हे याचंच उदाहरण आहे. <clears throat> मी आता माझ्यासोबत सर आहेत, सिद्धार्थ आहे, अशोक सर आहेत. माझ्यासाठी हीच मोठी गोष्ट आहे की मी त्यांच्यासोबत उभा आहे. आणि <clears throat> इतकं भारावलेलं पण असतंय. मराठवाड्याचं म्हणलं की पाणी देतो. सॉरी, काय नाही, ते दोन्हीकडे तोट आहेत आमच्याकडे. आमच्या नळाला तोट्याला पाणी नाहीये आणि डोळ्याला पाणी. हा छान आहे, गाणं पण चांगलं आहे, मजा आली. आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत दिसणारी जी माणसं आहेत ना आजूबाजूला, ती माणसं याच्यात हिरो आहे त्या पिक्चर मधली. ते पात्र वेगवेगळी आहेत. तुम्हाला पाहताना ते दिसतील तुम्हाला की अरे हे काका आहे, हे मामा आहे, भाऊ आहे. हे भारी आहे या सिनेमातलं. आणि आपण याचा भाग होतोय ना यांच्या सगळ्यांसोबत, ते याच्याहून भारी आहे. म्हणजे माझे बाई, माझे घरचे आणि पाहुणे पाहतील ना, त्यांना आवडेल. Thank you.
वा.
पालिकेमध्ये काम करणाऱ्या कामगारांनी, महाराष्ट्रातल्या कामगारांनी घडवलेला जो इतिहास आहे, त्याची जी सत्य घटनेवरची प्रेरणादायी गोष्ट आहे, ती 1 मेला महाराष्ट्र दिनी आणि कामगार दिनी आपल्या भेटायला येते. आणि महाराष्ट्राबद्दल बोलायचं तर महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्ती नेहमी हेच म्हणते, आता थांबायचं नाही. मी विनंती करीन आपल्या सिनेमाचे क्रिएटिव्ह प्रोड्युसर तुषार हिरानंदानी यांना की सरांनी या गाण्याबद्दल खरं तर सांगा, कारण सॉन्ग लॉन्च हा आज आपला एक महत्वाचा भाग आहे.
पहिला तर ते महेश आहे आमच्या झी टीव्हीच्या हेड आहे, ते मतलब झी टीव्हीच्या प्रमोशन बघतो. ती मला सांगितलं आता 5 मिलियन झाले, काय करू?
हो हो, क्या बात है.
Thank you Mahesh. आता हे गाणं मला पाहिजे 15 मिलियन.
होणार.
तुम्ही प्लीज फॉरवर्ड करा, प्लीज सगळ्याला फॉरवर्ड करा. Thank you. Poona is my I.
नमस्कार सगळ्यांना. मला खूप आनंद होतोय. मला वाटतं की चित्रपटामध्ये जे जे कलाकार आहेत, भरत सर आहेत, आशू सर आहेत, सिद्धू आहे आपला लाडका आणि आमच्या मित्राने हा डिरेक्ट केलेला सिनेमा आहे. हे सगळे लोक इथे असणं हेच या गोष्टीचा पुरावा आहे की काय पद्धतीचं स्क्रिप्ट असेल. एवढे सगळे लोक कुठल्या तरी एका कंटेंटसाठी येतात, तयार होतात, इतकी एनर्जी लावतात, वेळ देतात आणि तन मन धन अर्पून जो काही शूटिंगचा पिरियड आहे, त्याच्या व्यतिरिक्त जो काही पिरियड आहे, प्रमोशनचा असेल, डबिंगचा असेल, त्याच्यात स्वतःला वाहून घेतात. त्याच्या मागे झी स्टुडिओज सारखी संस्था, तुषार सर उभे राहतात. हा या सगळ्या गोष्टी याचा पुरावा आहे की हा कंटेंट काय असेल. मी सुद्धा पहिल्यांदा कंटेंट जेव्हा शिवराज घेऊन आला, कंटेंटची भुरळ पडली होती मला. त्यात ते स्क्रिप्ट रायटिंग अतिशय उत्तम झालेलं होतं. सिनेमा शूट सुद्धा अतिशय छान झालेला आहे. सिनेमा अजून मी पाहिलेला नाहीये, पण एक असतं ना, वाईब येते आपल्याला, आपल्याला कळतं की प्रोड्युसर्स मध्ये पण एनर्जी जाणवायला लागते की ज्याला आता हे लोक जरा ऑन झाले, ते लक्षात येतं आपल्याला की हे चांगलं झालेलं आहे प्रोजेक्ट आणि ते सगळं जाणवायला लागतं. सो ते सगळे डॉट्स आता जुळायला लागले आणि अर्थातच लोकांकडून जो प्रतिसाद येतोय, आम्हाला सुद्धा जे भेटत असतात लोक, जे सांगत असतात, त्याच्यावरून असं वाटतंय की ही फिल्म नक्की लोकांमध्ये उत्सुकता तरी तयार करते, एवढं तरी मी आता नक्की शाश्वती देऊ शकतो या गोष्टीची. कारण काय होतं, कधी कधी प्रमोशनल इव्हेंटमध्ये ना ऑब्जेक्टिव्हिटीचा सेन्स निघून जातो, कारण आपण त्याच आपली आपली प्रसिद्धी चालू असते, पूर्ण प्रयत्न चालू असतो. त्याच्यामुळे आम्ही शिवराज असेल किंवा सर असतील, हे अतिशय जागरूक असतात या बाबतीत आणि ते याचं भान ठेवून याचा अंदाज घेत असतात की आपण ऑब्जेक्टिव्हली बघतोय ना, आणि हे याचं भान ठेवून सुद्धा असं वाटतंय की हो, फिल्म लोकांपर्यंत पोहोचतीये आणि ती लोकांना आवडतीये, म्हणजे जी काही झलक दिसते ती लोकांना आवडतीये. आता तुमचा जो रिस्पॉन्स होता या गाण्याला, तो सुद्धा या गोष्टीचा मला वाटतं पुरावा आहे. हे काय कोणी मॅनेज केलेले कोणी लोक नाही, तुम्ही स्वतःहून आलेले प्रेमाने आमच्यासाठी, कौतुकासाठी आणि मराठी सिनेमासाठी आलेली तुम्ही मंडळी आहात. आणि तुम्ही हे भोलानाथ सारखं ज्याच्याशी आपले ऋणानुबंध जुळलेले आहेत मराठी माणसाचे, ते गाणं ऐकून तुमच्या अंगावर शहारा येतो आणि तुम्ही आनंदाने इथे त्या गाण्यावर नाचायला लागता. हे इटसेल्फ प्रूव्ह करतं ही गोष्ट की हा सिनेमा नक्की सुंदर झालेला असणार आहे. 1 मे या शुभ दिवसावर, अतिशय शुभ मुहूर्तावर, महाराष्ट्र दिनाच्या दिवशी, आपला अभिमान असलेल्या दिवशी आणि आपले सगळे कामगार, आपले सगळे बंधू, आपल्या सगळ्या भगिनी त्यांचा आदर करणारा असा हा दिवस, त्या दिवशी हा सिनेमा प्रदर्शित होतोय. त्याच्यापेक्षा सौभाग्याची गोष्ट असू शकत नाही. मला वाटतं महाराष्ट्रातल्या प्रत्येक आपण माणसाने, सहकुटुंब, शाळेतल्या मुलांनी सुद्धा हा सिनेमा आवर्जून पाहायला पाहिजे. धन्यवाद.
तानमघर. सगळ्याच फिल्मचं आम्ही प्रमोशन करत असतो, पण या फिल्मसाठी एक महत्वाची गोष्ट आहे की मी जेव्हा जेव्हा प्रमोशनला काही बोलायला जाते, मला वाचलेल्या, बघितलेल्या, ऐकलेल्या सगळ्या चांगल्या चांगल्या गोष्टी आठवतात. तर मला असं वाटतं की हे शुभ शकून आहे या बाबतीतलं. मला ना आत्ता विचार करताना आमचे आह साळुंखे माझे मार्गदर्शक, त्यांनी एरिक फ्रॉमची एक गोष्ट सांगितली होती मला की प्रकाशात 7 रंग असतात, पण आपल्याला एक रंग दिसतो. म्हणजे निळ्या रंगाचं फूल असेल तर त्याच्याकडे स्वतः ते 6 रंग ठेवून घेतं आणि निळा रंग आपल्याला दाखवतं. म्हणजे त्याचा अर्थ काय घेतला होता तात्यांनी की आपल्या जवळ आपण जे ठेवतो त्याने आपल्याला लोक ओळखत नाहीत, आपण लोकांना आपल्याकडचं काय देतो त्यांनी आपल्याला लोक ओळखतात. प्रवाहा सोबत जायला काहीच लागत नाही, प्रवाह विरुद्ध पोहायला सहनशक्ती लागते, बळ लागतं, प्रेरणा लागते. मला असं वाटतं ही सगळी माणसं जी आहेत ती प्रवाह विरुद्ध पोहणारी आहेत, त्यामुळे ती यशस्वी होणारच आहेत. जे प्रवाह विरुद्ध असतं ते अभिजात असतं, त्याला स्थलकाळाचं बंधन नसतं, ते आजही तितकंच रिलेव्हंट असतं आणि अजून 25 वर्षांनीही हा सिनेमा बघताना हा आपलाच वाटणार आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, आम्ही सगळे प्रमोशन करतोय पण आम्ही म्हणतोय हा आपला सिनेमा आहे, आमचा सुद्धा नाही, आपल्या सगळ्यांचा एकत्र आपला सिनेमा. त्यामुळे हे इतकं आपलं आहे की हे यशस्वी होणारच आहे याची मला खात्री आहे.
वा.
क्या बात है, बहुत बढ़िया.
पुणेकर, आपल्या पुण्याचा मुलगा आहे शिवराज वायचळ आणि गेले अनेक वर्ष तुम्ही त्याला पुण्यात तो नाटकाचा ग्रुप चालवतो, अनेक इंटर कॉलेजिएट स्पर्धा तो जिंकलेला आहे आणि पुण्याचाच मुलगा आहे ओमकार. त्यांनी आणि शिवराजनी ही फिल्म लिहिली आहे. दोघांची पहिलीच फिल्म आहे. इतक्या मोठ्या कलाकारांना घेऊन त्यांनी हा सिनेमा बनवला, इतक्या चांगल्या प्रोड्युसर्स बरोबर हा सिनेमा बनवलाय. त्याच्या ट्रेलरला तुम्ही इतका चांगला रिस्पॉन्स दिला आहे, त्यातलं गाणं सगळ्यांना खूप प्रेरणा देत आहे. तर आम्हाला सगळ्यांनाच खूप आनंद आहे. आणि असं बऱ्याच वेळेला होतं की दिग्दर्शकाची फिल्म आहे, शिवराजची फिल्म आहे असं कदाचित म्हटलं जाऊ शकतं, पण या स्टेजवर उपस्थित असलेल्या कुणालाच असं वाटत नाही की ही त्याची एकट्याची फिल्म आहे. ती आमच्या सगळ्यांची फिल्म आहे, जी आता आपल्या सगळ्यांची फिल्म होणार आहे. आणि मला असं वाटतं हे त्याचं कौतुक आहे की प्रत्येकाला वाटावं की ही फिल्म आपलीच आहे. तर तुम्ही प्रेम दिलंच आहे आतापर्यंत या चित्रपटाला आणि 1 तारखेला थिएटरमध्ये जा. तुमच्या जो व्हॉट्सअप ग्रुप असतो ज्याच्यात आपले जुने शाळेचे मित्रमैत्रिणी असतात त्यांना सगळ्यांना घेऊन जा, कुटुंबियांबरोबर बघा, नक्की तुम्हाला मजा येईल. आणि असे काही सिनेमे असतात जे तुम्हाला जगण्याला बळ देतात. उदास वाटत असतं तेव्हा एखादा सिनेमा बघितला, म्हणजे इथे आशू सर उपस्थित आहेत, तर लगान बघितला की कशी आपल्याला प्रेरणा मिळते कुठल्याही क्षणी जेव्हा उदास वाटत असतात, तसं हा चित्रपट आपल्याला पुढचे अनेक वर्ष जगण्यासाठी बळ देत राहील अशी आम्हा सगळ्यांनाच इच्छा आहे. तर 1 तारखेला नक्की थिएटरमध्ये जा आणि बघा आता थांबायचं नाही.
ओके.
ओमची लोकांना माहिती नाही की त्यांनी नाटकांमध्ये आणि आषाढातील एक दिवस असेल त्याच्यामध्ये त्यांनी अप्रतिम कामं करून ठेवलेली, कॉलेज लेवललाही असतील आणि नंतर गालिब सारखं नाटक असेल, नंतर आता सुखन नावाचा खूप मोठा कार्यक्रम तो करतो, ज्याचं म्हणजे त्याला आम्ही पुण्याचा कोल्ड प्ले असं एक सिक्रेट नाव ठेवलं की अक्षरशः त्याची जाहिरात टाकली की 5व्या मिनिटाला ते हाऊसफुल झालेलं असतं. सो इतकं मोठं काम तो करतोय. सो कधीपासून त्याच्याबरोबर काम करायची इच्छा होतीच आणि त्याची वर्सेटॅलिटी, तो कुठल्याही रोलमध्ये आरामात शिरून जातो, आपल्याला कळतही नाही. आणि जेव्हा स्क्रीनवर आपण तेव्हा काम करताना बघतो तेव्हा त्याची जादू आपल्याला कळते. सो ओमचा मी आयुष्यभर फॅन राहीनच आणि या सिनेमातही त्यांनी अप्रतिम काम केलेलं आहे. सो मला वाटतं की त्यातनंच ती सुरुवात झाली की सरांबरोबर काम करायचंच होतं आणि याच्याहून मोठी संधी मला वाटतंय. आणि सर मगाशी आशू सर संधीबद्दल सांगत होते, तर मला ही संधी घ्यावीशी वाटली आणि हे सगळे लोक जोडले गेले आणि याचा मला फार अभिमान वाटतोय.
वा.
तुम्ही कसं पोहोचलात? आणि दुसरं की गोवारीकरांसारखा सुपर दिग्दर्शक आणि भरत आणि सिद्धार्थासारखे दोन मोठे कलावंत, त्यांचं दडपण आलं का किंवा त्यांच्याकडनं काही मार्गदर्शन मिळालं?
मार्गदर्शन तर 200% मिळालं. म्हणजे आम्ही जेव्हा स्क्रिप्ट ऐकवायला जायचो, मुळात आम्ही स्क्रिप्ट ची सुरुवात झाली 2023 मध्ये आणि त्याच्या आधी आमचे दुसरे प्रोड्युसर आहेत धरम वालिया, त्यांनी हे न्यूज आर्टिकल वाचलं होतं 2017 साली. तर तेव्हापासून डोक्यात होतं की ह्याच्यावर काहीतरी केलं पाहिजे, केलं पाहिजे. तर आम्ही 2023 मध्ये त्याचा सिनेमा लिहायला घेतला आणि तो फायनली आज मग आम्ही झीमध्ये जेव्हा वाचन केलं, ऐकवला, त्यांनाही ती स्टोरी फार आवडली. आणि मग तुषार सर आमच्यासोबत क्रिएटिव्ह प्रोड्युसर म्हणून होते. सो आम्हाला खूप खूप गोष्टी चांगल्या पद्धतीने मांडता आल्या आणि असे आम्ही या सिनेमाच्या गोष्टीपर्यंत आणि काय आता मेकिंगपर्यंत पोहोचलो. आणि ह्या सगळ्यांबरोबर मी म्हणलं तसं की ह्या फिल्ममध्ये काम करणारे सर्वच लोक यांचा मी मनापासून फॅन आहे, चाहता आहे, यांची कामं मी लहानपणापासून बघत आलो. भरत सरांबरोबर मी माझं आयुष्यातलं पहिलं कमर्शियल नाटक त्यांनी मला दिलं होतं, ढँटॅ नावाचं. तेव्हा आम्ही भरपूर त्याचे प्रयोग केले आणि तेव्हापासून असं होतं की अगेन ओम बद्दल जे मी सांगितलं तेच भरत सरांबरोबर की यांच्याबरोबर अजून एक काम करायला मिळालं पाहिजे, कुठली तरी संधी मिळाली पाहिजे, कारण त्यांच्याकडून नवीन गोष्टी शिकायला मिळतात की या आत्ता करिअरच्या या टप्प्यावर असताना त्यांना असं वाटतं की मी वेगळी काहीतरी भूमिका केली पाहिजे, मी 4 वर्ष सिनेमे नाही करणार पण मला हवी ती भूमिका आल्यावरच मी फिल्म करेन. सो हा निर्णय पण खूप मोठा वाटतो आणि ह्यातनंच बरंच शिकायला मिळतं. सेम विथ आशू सर की ते इतका अभ्यास करतात स्क्रिप्टचा, म्हणजे त्यांनी जेव्हा त्यांच्या जुन्या सिनेमांमधले आपण किस्से ऐकतो तेव्हा आपल्याला कळतं की एक फिल्म बनवायला एवढा अभ्यास करायला लागतो, त्या आम्हाला त्यांच्याबरोबर डिस्कशन करता करता हजार गोष्टी सुचत जातात. आणि सिद्धू दादाबद्दल बोलायचं झालं तर त्याला मी म्हणजे ऐकवायला गेलो गोष्ट आणि त्यांनी पहिल्या दुसऱ्या वाक्यामध्ये मला होकार दिला होता आणि तेव्हापासून त्याची जी एनर्जी मिळते मला, म्हणजे शूटिंग संपल्यानंतर डिरेक्टर एकटा पडतो की त्याला कोणी विचारत नाही, तो आपला एडिट रूम मध्ये एडिटर सोबत बसलेला असतो, फुटेजचं काय करायचं विचार करता करता. तर तेव्हा सिद्धू दादा मला जवळपास आठवड्याला 2-3दा त्याचा फोन यायचाच, काय भाऊ कसं काय चाललंय, मजा आहे ना, हा तू आराम करा, आता आरामात सगळं शांतपणे होऊ दे, टेन्शन घेऊ नको, आम्ही सगळे आहोत. सो हा जो दिलासा आहे हा सतत म्हणजे काम संपल्यानंतरही रोज म्हणजे फोन करून एक मोठ्या भावासारखं विचारत राहणं हे मला वाटतं की कलाकार म्हणून पण मला स्फूर्ती देणारं वाटतं. सो हे सगळीच माणसं यांच्याबरोबर काम करताना एक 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 त्यांची ताकद मला मिळत गेली आणि त्यातूनच आता थांबायचं नाही सारखं काहीतरी बाहेर आलं.
नाही नाही, मुळात मला काम करायला तयार होईल का?
वाटली ना, म्हणजे वाटलीच वाटलीच, म्हणजे आम्ही गेलोच असे होतो की आम्ही गेले असं होतो की बहुतेक काही नाही म्हणतील आपण, पण किमान स्क्रिप्ट तर वाचतील, काहीतरी स्टोरीज ऐकतील आणि अशी संधी कधी मिळणार की आपण त्यांना काहीतरी ऐकवतोय. So thanks to Tushar sir की ते हात पकडून मला त्यांच्यासमोर घेऊन गेले.
आणि ते मराठी पण करत नाहीत फारसे पिक्चर.
हो, त्यांनी ते पण खूप चुजी आहेत आणि ते विषय आणि स्क्रिप्टला किती महत्व देतात ते आपल्याला त्यांच्या सिनेमात आणि कळतच. आणि इव्हन त्यांनी लास्ट केलेला तो व्हेंटिलेटर सिनेमा केला, त्यानंतर हा सिनेमा केलाय. सो आम्ही ऐकवायला गेलो तेव्हा मला वाटलं होतं की आपण असं नरेशन देऊ की त्यांना ते आवडेलच, करतील नाही करतील हा पुढचा प्रश्न. सो आम्ही त्या हिमतीने गेलो आणि असं दणदणीत नरेशन दिलं, पण त्यांनी मग स्क्रिप्ट मागितलं आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी स्क्रिप्ट दोनदा वाचून आम्हाला नोट्स सकट ते भेटले. तेव्हा असं झालं की त्यांनी म्हणजे आता ते आलेले, आता ते नाही म्हणणार नाही.
मला आशू सरांना, भरत सरांना विचारायचं होतं.